आई कुठे काय करते या मालिकेतील अरुंधती घराघरात लोकप्रिय झाली आहे. गेले 5 वर्ष ही मालिका प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. या मालिकेतील प्रत्येक कलाकाराबरोबर प्रेक्षकांचं एक अनोखं नातं तयार झालं आहे. या मालिकेतील अरुंधतीची भूमिका अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर साकारत आहे. तिचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. आजच्या घडीला घराघरात मधुराणीला अरुंधती म्हणूनच ओळखलं जातं. अशा या प्रेक्षकांच्या लाडक्या अभिनेत्रीने एक आनंदाची बातमी सर्वांबरोबर शेअर केली आहे. आई कुठे काय करते फेम मधुराणी प्रभुलकरने मुंबईत आपल्या हक्काचं घर खरेदी केलं आहे. आपल्या लेकीसह या नव्या फ्लॅटची पहिली झलक सर्वांबरोबर शेअर केली आहे. या व्हिडिओमध्ये अभिनेत्रीची लेक हे नवीन घर पाहून भारावून गेल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या मधुराणीच्या व्हिडिओवर शुभेच्छांचं आणि कौतुकांचा वर्षाव करण्यात येत आहे. मधुराणीने नव्या घराची पहिली झलक शेअर करत लिहिले आहे की, मुंबईत आपलं स्वतःचं घर असावं आणि तेही विलेपार्ले पूर्व इथेच. हे अनेक वर्ष हृदयाशी जपून ठेवलेलं स्वप्न, ते स्वप्न पूर्ण होणं आणि लेकीच्या साथीने त्या स्वप्नपूर्तीचा आनंद द्विगुणित होणं हे सगळंच अनमोल आहे. आज मन कृतज्ञतेने भरून आलंय. आई वडिलांचे आणि सर्व थोरा मोठ्यांचे कृपा आशीर्वाद, गुरुकृपा आणि असंख्य शुभचिंतकांच्या सदइच्छा निव्वळ यामुळेच हे स्वप्न साकारलंय. सविनय व सादर आभार. या दरम्यान मधुराणीच्या पोस्टवर असंख्य नेटकऱ्यांसह मराठी कलाकारांनी कमेंट्स करत तिचं कौतुक केलं आहे. सुकन्या मोने यांनी मनपूर्वक अभिनंदन. खरं आहे, पार्ल्यात घर घेणं सोपं नाहीये, पण ते तू करून दाखवलं आहेस, अशी प्रतिक्रिया या व्हिडिओवर दिली आहे. तर तुम्हाला मधुराणी प्रभुलकर हिच्याबद्दल काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.